धनकवडी येथील जानुबाई मंदिरामध्ये महानगरपालिका निवडणुकीसाठी नारळ फोडून शिवसेनेने प्रचाराचा शुभारंभ केला. कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला या जयघोषात धनकवडी गावठाण परिसरातील ग्रामदैवत जानुबाई माता मंदिरात या कुलस्वामिनी दर्शनाने शिवसेना उमेदवारांनी प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ केला. यावेळेस पदयात्रेमध्ये प्रभागातील सर्वसामान्य नागरिक बहुसंख्येने सहभागी झाले होते आणि महिला उमेदवारामुळे यावेळी मोठ्या संख्येने महिलांनी सहभागी घेतला होता. तसेच ज्येष्ठ नागरिक, युवक युवती सोबतच लहान मुलेही उत्साहाने सहभागी होऊन जय शिवानी जय भवानी, येऊन येऊन येणार कोण, शिवसेना शिवाय आहेच कोण या नाऱ्यात जनतेने उत्साहाने शिवसेनेचा प्रचार करण्यात आला. प्रचाराची खासियत म्हणजे सर्व नागरिकांनी भगव्या रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे संपूर्ण धनकवडीत भगवा रंग पसरल्यासारखे वाटत होते. प्रचारादरम्यान उमेदवारांनी नागरिकांच्या घरोघरी जाऊन प्रचार केला आणि ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद घेतला.
पुणे महानगरपालिका निवडणुकीचे रणसंग्राम सुरू झाला आहे. प्रचारही जोरदार सुरू आहे आणि अशाच प्रचार जल्लोषात सुरू असणाऱ्या प्रभाग क्रमांक 39 धनकवडीमधील शिवसेनेचा आजची रॅली आहे आणि त्यांच्या प्रचाराला सुरुवात आहे. आपण जाणून घेऊया उमेदवाराकडून की काय त्यांचं म्हणणं आहे आणि प्रचारादरम्यान त्यांचं असलेलं मत जाणून घेऊया. भाऊ, काय सांगाल? तुमच्या प्रचाराची जोरदार तयारी दिसत आहे, काय बोलाल?
काय म्हणले?
प्रचाराची जोरदार तयारी आहे, काय सांगाल?
प्रचाराची, माझं नाव सुनील पांडुरंग खेडेकर. गेले 25-30 वर्ष मी या भागात समाजकार्य करतोय. धनकवडीचा उपसरपंच म्हणून, पंचायत समिती सदस्य म्हणून मी काम केलं आहे. पण नेहमीच पक्षाच्या बंडखोरीमुळं मला थोडंसं घासून ठासून सामोरं जावं लागलं पराभवाला. पण आता कार्यकर्त्याचा संच माझा प्रचंड आहे आणि यावेळेस शिवसेनेच्या ताकदीमुळे आणि आमच्या कार्यकर्त्याच्या संचामुळे विजय आमच्या पॅनलचा पक्का आहे. हा पॅनलचा विजय ऐतिहासिक विजय असणार आहे. आमचे सर्व स्थानिक कार्यकर्ते रॅलीमध्ये भाग घेतलेला आहे. कुणी एक रुपया न देता या रॅलीमध्ये आलेले. बाकीच्या उमेदवारांच्या आपण रॅल्या बघितल्या असत्याल, भाडोत्री लोक घेऊन हे लोक रॅल्या काढतात. आमची उत्स्फूर्त कार्यकर्त्यांची रॅली आहे, त्यामुळं विजय हा आमचा पक्का आहे. आम्हाला विश्वास आहे की आमचा सर्व पॅनल शिवसेनेचा विजय होईल.
प्रतिस्पर्ध्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
प्रतिस्पर्ध्यांना यापूर्वी सत्ता मिळाली होती, पण म्हणावं तेवढा विकास केला नाही आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. पैशाच्या जोरावर काही वस्तू वाटप केल्या जातात, CCTV कॅमेरे बसवले जातात, अशा आमच्याकडे बातम्या येतात, बचत गटांना पैसे दिले जातात, मंडळांना पैसे दिले जातात, अशा बातम्या येतात, पण पैशाच्या जोरावर ही इलेक्शन जिंकता येत नाही, एवढंच मी प्रतिस्पर्ध्यांना सांगू इच्छितो. कारण त्याला जनतेचं पाठबळ लागतं आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा लढा धनकवडीत उभा आहे आणि इथं भगव्याचाच विजय होईल असा मला विश्वास आहे.
जनवार्तातर्फे जनतेला काय आव्हान कराल?
जनतेला मी आवाहन करतो की आपण यावेळेस गेले 15-20 वर्षे मी महानगरपालिकेमध्ये जाण्यासाठी झगडतोय. ही चौथी निवडणूक आहे माझी महानगरपालिकेसाठी, तर ही चौथी निवडणूक आहे. प्रत्येक वर्षी जर तुम्ही मला निवडून दिला असतं तर मी 4 वेळा नगरसेवक झालो असतो. आता एकदाच माझ्या 4 नगरसेवक आपण निवडून द्यावेत आणि माझा पॅनल विजय करावा आणि शिवसेनेची आणि आमची ताकद वाढवावी, हा जनतेला माझा नम्र आव्हान आहे. जनतेने या आव्हानाला साथ देऊन माझा पॅनल विजय करावा ही विनंती.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.